क्रमांक 31. अध्यक्ष महोदय, चर्चा करत असताना माझी आग्रहाची मागणी आहे की चंद्रपूर जिल्ह्यासह राज्यात अनेक शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे अनेक पदे या ठिकाणी रिक्त आहे आणि पदे रिक्त असताना गणित, इंग्रजी आणि विज्ञानासारखे जे विषय आहे की जे विषय इतर शिक्षक शिकवू शकत नाही. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की किमान शिक्षक भरती या ठिकाणी करावी, कारण गणित विज्ञानासारखे विषय जे आहे ते इतर शिक्षक शिकवू शकत नसल्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होत आहे. आणि हे करत असताना आपण जर काही भरती प्रक्रिया राबवू शकत नसाल तर त्या ठिकाणी गणित, विज्ञान आणि इंग्रजी करता पदाकरता तात्पुरते कंत्राटी शिक्षक सुद्धा या ठिकाणी नेमण्यात यावे. आणि हेही आपण जर का करू शकत नसाल तर साधारणतः वयाची जे सेवानिवृत्तीचे जे वय आहे ते 58 वरून 60 वर्ष करण्यात यावी, अशी जेणेकरून या विभागातील सर्व कर्मचाऱ्याला याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, सोबतच क्रीडा विभागावर बोलत असताना बाब क्रमांक 55, पृष्ठ क्रमांक 32, आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय की क्रीडा विभागाअंतर्गत राज्यातील अनेक विद्यार्थी ऑलिम्पिक सारख्या जागतिक दर्जाच्या खेळामध्ये सहभागी होण्यासाठी आपण शासनाच्या माध्यमातून का होईना प्रत्येक ठिकाणी त्यांचे शिबिर राबवण्यात यावी अशी रास्त मागणी मी आपणासमोर करत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की मागच्या सरकारच्या काळात सुद्धा क्रीडा संकुलची अनेक कामे त्या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र आता बऱ्यापैकी प्रत्येक जिल्ह्याचे क्रीडा संकुलाचे काम हे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. तर माझी आपली रास्त मागणी आहे की कुठेतरी या क्रीडा संकुलाच्या कामासाठी सुद्धा जास्तीत जास्त निधी आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. सोबतच अनेक शाळा अध्यक्ष महोदय अशा आहे की त्या शाळा काही अंशतः त्रुटीमुळे अनुदानाची प्रक्रिया ही अजूनही प्रलंबित आहे, रखडलेली आहे. माझी आपणास विनंती आहे की अशा शाळांना अनुदान देऊन अनेक वर्षापासून जे विना मानधनाने जे शिक्षक या ठिकाणी कार्य करत आहे अशा शिक्षकांना प्रामाणिक न्याय आपल्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत गेल्या अनेक वर्षापासून विषय तज्ज्ञ या पदासह इतर पदांची निर्मिती करण्यात यावी. या विषय तज्ज्ञांना मागील 4 वर्षापासून कुठलंही वेतनवाढ नाही. एकीकडे वाढत्या महागाई करता शासनाने महागाई भत्त्यात वाढ केली, मात्र जे कंत्राटी पदावर असलेले हे विज्ञान शिक्षक आहे याला मागील 4 वर्षापासून कुठलेही मानधनात वाढ केली नाही. साधारणतः 4 वर्षापासून न केलेल्या वाढीत 10,000 रुपये तरी या ठिकाणी त्या शिक्षकांना वाढ देण्यात यावी अशी मागणी मी आपल्यासमोर करत आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडे चंद्र